C Marathi, चर्चाही होणारच.
अब्दुल लाट जिल्हा परिषद मतदारसंघाची रचना बदलल्यानं अनेकांना धक्का बसलाय. गेल्या काही वर्षाच्या इच्छेवर आणि तयारीवर पाणी फिरल्यानं पहिल्याच फेरीत डावातून बाहेर गेल्याची भावना निर्माण होऊन डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत अब्दुल लाट जिल्हा परिषद मतदारसंघात अब्दुल लाट, लाटवाडी, शिरदवाड, शिवनाकवाडी, शिरडोन, टाकवडे या गावांचा समावेश होता. पुन्हा तोच मतदारसंघ यावेळी राहील म्हणून प्रत्येक वेळी या गावात संपर्क ठेवणं, देणग्या देणं, होर्डिंग्ज लावणं, यांना त्या निमित्तानं भेटी देणं, तिथल्या प्रमुख कार्यकर्त्यांना कुरवाळणे असे प्रकार जिल्हा परिषदेची मुदत संपल्यापासून सुरू होते. काही इच्छुकांनी तर ताम्रपट घेतल्यासारखं या गावांवर हक्क सांगून अप्रत्यक्ष तयारी करून गुडघ्याला बाशिंग बांधलं होतं. मात्र आज शासनाकडून अचानक अब्दुल लाट जिल्हा परिषदेच्या मतदारसंघाची पुनर्रचना होऊन यामध्ये अब्दुल लाट, लाटवाडी वगळता हेरवाड, तेरवाड, मजरेवाडी, अकिवाट आणि बस्तवाड या गावांचा समावेश झाल्यानं इच्छुकांचे डोळे फिरलेत. ज्या गावात पैपाहुणे, ओळखीचे, पक्षाचे, गटाचे किंवा कोणत्याच अर्थानं जवळचे कार्यकर्ते नसल्यानं आता इच्छुकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे, तर अनेकांचे डोळे पांढरे झालेत. पूर्वीचा मतदारसंघ गृहीत धरून केलेली हवा आणि मोकळा झालेला खिसा यामुळे पहिल्याच डावात पाणी फिरल्यानं डिप्रेशनमध्ये जायची वेळ आली आहे. अब्दुल लाट जिल्हा परिषद मतदारसंघाची नवी भौगोलिक रचना पाहता आता गावठी पैलवानानं कुस्ती जिंकायचा हा फड राहिला नसल्याचं जाणकार बोलू लागलेत. त्यामुळे खऱ्या नेतृत्वाचा कस आता लागणार आहे. त्यामुळे डबक्यात पोहत मिजास मारणारे आता समुद्रात गटांगळ्या खाणार की केवळ समुद्राच्या विशाल पाण्याकडे पाहत केवळ मीठ चाकून समाधान मानणार, हे लवकरच कळेल. सी मराठीसाठी तेरवाडहून प्रभाकर बंडगर.